You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. जामखेड पोलीस स्टेशन येथे आरोपीचा अटकपूर्व जामीन श्रीगोंदा सेशन कोर्टाने फेटाळला आहे, परंतु अण्णासाहेब सावंत याला अटक झाली नाही तर सदर आरोपी मोकाट फिरत आहेत. या आरोपीकडून मी सौरभ विठ्ठल कदम, अलका नामदेव शिंदे, विठ्ठल किसन कदम आम्हाला धोका आहे आणि आरोपीला मला वारंवार धमकी देतो. गुन्हा दाखल होऊन तीन महिने झाले तरी जामखेड पोलीस ठाण्याने यांना वाचवण्याचे प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर याला अटक करून आम्हाला न्याय द्यावा या मागणीसाठी सौरभ कदम, अलका शिंदे, विठ्ठल कदम हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत.
रिटायर्ड शिक्षक आहे आणि त्याबरोबर या ठिकाणी माझ्या पत्नीसोबत जामखेडमध्ये राहते. तर माझा मुलगा सौरभ विठ्ठल कदम याला या सावंत या म्हणजे आदिनाथ सावंत यांनी नोकरीचा आमिष दाखवून पंधरा लाख रुपये देण्यास सांगितले. आम्ही ॲडव्हान्स म्हणून पाच लाख रुपये दिले आणि नोकरी लावतो म्हणून म्हणला, परंतु नोकरीला वगैरे लावलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं त्यांनी नुसतं आमिष दाखविलं आहे आणि तरी पण तो दहा लाख रुपयासाठी आम आमच्याकडे गुंड पाठवत होता. पण तर आम्ही वारंवार त्यांना सांगितलं आहे की आम तुम्ही कोणतंच काम केलेलं नाही, तुम्ही आमचे पाच लाख परत द्या. तर मला त्यांनी त्या ठिकाणी मुस्काडात मारेन आणि काही कराल आणि तुम्हाला का खलास करून टाकीन अशा पद्धतीच्या त्यांनी धमक्या दिल्या. गुंडा कवीसुद्धा मला त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत. तर मुद्दा असा आहे की आम्हाला बऱ्याचशा जामखेडमध्ये लोकांनी सांगितलं की तुम्ही त्या गुन्हा दाखल केलेला आहे की त्या माणसाने बऱ्याच लोकांना या ठिकाणी खंडणी मागितली, त्याचबरोबर फसवणूक केलेली. तर या माणसा माणसा नुसता सामाजिक कार्यात समाज प्रवर्तक म्हणून किंवा समाजकार्य करतो म्हणून अशा पद्धतीचं रोटा पांघरून या ठिकाणी काय करतोय, जामखेड तालुक्याला जामखेडच्या लोकांना फसवतो आहे. तो या ठिकाणी अशा पद्धतीने मलासुद्धा माझ्या मुलाला नोकरी लावण्यासाठी पाच लाख रुपये दि दिलेले, ते पाच लाख रुपये काही दे देईना, आम्हाला धमकी देतो. तरी महेश पाटील साहेबांनी त्या आरोपीला श्रीगोंदा कोर्टाने मागेच श्रीगोंदा कोर्टाने जामीन फेटाळलेला आहे, तर त्याला त्या ठिकाणी काय ताबडतोब अटक करावे आणि आमची पाच लाख रुपये या ठिकाणी कर्ज बँकेचं कर्ज काढून भरलेले आहेत ते त्यांनी आम्हाला परत देण्याची देण्याची कृपा करावी एवढी पी आय साहेबासमोर माझी नम्र विनंती आहे. आणि या अशा समाज समाजसेवेचा बुरखा पांघरलेल्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाला ताबडतोब ताब्यामध्ये घे घेऊन जिल्हा हद्दपार करावे अशी माझी नम्र विनंती.
मी अलका नामदेव शिंदे, राहणार जामखेड. माझा मुलगा सौरभ विठ्ठल कदम याची जी पाच लाख रु पाच लाख रुपये घेऊन जी नोकरी लावतो म्हणून जी फसवणूक झाली होती, अण्णा सावंत यांनी फसवणूक केलेली आहे. याच्यावर पंचवीस न पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु गुन्हा दाखल होऊन तीन महिने झाले तरी अण्णा सावंत आरोपीला अटक झालेली नाही. अण्णा सावंत आरोपी मोकाट फिरत आहे, वारंवार आम्हाला धमकी देत आहे. श्रीगोंदा सेशन कोर्टाने जामीन फेटा फेटाळलेला आहे, तरी या आरोपीला अटक झालेली नाही. मी संभाजी ब्रिगेडचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. माझे मंत्रालयामध्ये ओळखी आहेत, मंत्रालयामध्ये पी मंत्रालयाचे पी ए माझे ओळखीचे आहे. असे प्रलो प्रलोभन दाखवून जी पाच लाखाची फसवणूक केलेली आहे, तरी अशा या याच्यावर अगोदर पण खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तरी या अशा आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी व माझे पाच लाख रुपये देण्यात यावे. पाच लाख रुपयाची जी फसवणूक झालेली आहे नोकरी लावतो म्हणून, तरी तरी पी I साहेबांनी त्वरित अटक करून त्वरित अटक करावे आणि पाच लाख रुपये देण्यास देण्यात यावे असे आदेशित करावे.
ना सावंत यांनी आम माझी नोकरीला लावतो म्हणून पाच लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे. त्या आरोपीने अशा जामखेड तालुक्यात अनेक लोकांची फसवणूक केलेली आहे. तरी ह्या आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी. पोलीस प्रशासन आणि या आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी, कारण हा आरोपी मला वारंवार विविध गुंडाच्या माध्यमातून विविध धमक्या देतो. तरी ह्या आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी.
श्रीगोंदा कोर्टात
आणि श्रीगोंदा से सेशन कोर्टाने सुद्धा ह्या आरोपीचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
सेशन कोर्ट
आरोप आरोपीला आरोपीला त्वरित अटक करण्यात यावी, कारण आरोपी आम्हाला वारंवार धमक्या देतो व आरोपी हा पहिल्यापासून गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. ह्या आरोपीवर पहिला खंडणीचा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. या सर्वांनी मिळून आमची एक एक हे योजना षडयंत्र करून आमची फसवणूक केलेली आहे आणि आमचे पाच लाख रुपये घेऊन आम्हालाच हा आरोपी धमकी देतो.
त्यांनी
तरी आरोपीला त्वरित अटक करावी व मला माझे पाच लाख रुपये मिळावे, आदेशित करावे.
पाच लाख देण्यासाठी आदेश.
आणि हा आरोपी मला वारंवार धमक्या देतो. माझ्या जीवात काय बरे वाईट झाल्यास प्रशासन जबाबदार असेल.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.